कामगार हक्क, सामाजिक न्याय आणि संघटन क्षेत्रात कार्य करणाऱ्या रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख आणि ज्येष्ठ कामगार नेते रामबाबा बाबुराव पठारे यांना महाराष्ट्र शासनाचा समाजभूषण पुरस्कार नुकताच प्रदान करण्यात आला. मुंबईत झालेल्या भव्य समारंभामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, मंत्री संजय राठोड आणि मंत्री भरत गोंगावले यांच्या हस्ते या पुरस्काराचं वितरण पठारे यांना देण्यात आलं. या गौरवाच्या निमित्तानं रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनच्या कामगार युनियनच्या वतीनं नाशिक रोड मालधक्का या ठिकाणी त्यांचा सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी रामबाबा पठारे यांचा पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर उपस्थित कामगार आणि नागरिकांना लाडू वाटप करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला उत्तर महाराष्ट्र प्रमुख आणि RPIचे जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे, शिवनारायण सोमानी, युवा जिल्हा प्रमुख अमोल पगारे, RPI Nashik जिल्हा उपाध्यक्ष भारत अण्णा निकम, समीर शेख, शेखर भालेराव, प्रितेश सोमानी, कुंदन महापात्रा, राजू मोकळ, संतोष वाघ, दीपक वाघ, विशाल घेगडमल, लक्ष्मण वाल्मिकी, विशाल साळवे, नानाचंद्र मोरे, गणेश गाडे, कैलास भालेराव, महेंद्र आहिरे, सुनील चंद्र मोरे, रवी जगताप, सागर शार्दूल, किरण काळे यांच्यासह मोठ्या संख्येनं माथाडी कामगार आणि नागरिक उपस्थित होते. नाशिक जिल्हा आणि शहरामध्ये माथाडी कामगार, औष्णिक विद्युत प्रकल्पातील कामगार, त्याचबरोबर असंघटित कामगारांच्या हक्कांसाठी झटणारे पठारे यांना उत्तर महाराष्ट्रातील कामगार नेते म्हणून ओळखलं जातं. करोना महामारीच्या काळात अनेक कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी केलेलं कार्य उल्लेखनीय ठरलं. त्यांच्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील कार्यामुळेच शासनाच्या समाजभूषणसारख्या प्रतिष्ठेच्या पुरस्कारासाठी त्यांची निवड करण्यात आली.
रामबाबा पठारे रिपब्लिकन फेडरेशन आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे सर्वांचं आम्ही जे कुटुंब प्रमुख आहेत ते राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब आहेत. रिपब्लिकन पक्ष ज्या पद्धतीने कामकाज करतोय त्याची एक झलक म्हणजे रामबाबा पठारे. कारण आम्ही जे कष्ट करतो, जे काम करतो ना, आम्हाला असं वाटतं की आम्ही निस्वार्थीपणे काम करतो, प्रामाणिक काम करतो. जे येईल ते आमच्या स्वतःच्या कुटुंबाचा सत्यानाश झाला तरी चालेल, परिवाराकडे लक्ष देत नाही. आणि परिवाराकडे लक्ष न देता आम्ही जेव्हा वंचित, पीडित, गोरगरीब जनतेसाठी लढत असतो, त्यांच्या यातना जाणून घेतो, त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतो, त्यासाठी जे शक्य असेल ते तन मन धनासहित सामदाम दंड भेदून लोकशाही मार्गाने आम्ही काम करीत असतो. आणि त्याचीच दखल घेऊन तब्बल 25 वर्ष हा योद्धा लढत असताना त्याला आज राज्य शासनाच्या वतीनं, महाराष्ट्र मंत्रिमंडळाच्या वतीनं विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा समाजभूषण पुरस्कार मिळाला. म्हणून मी उत्तर महाराष्ट्र आणि नाशिक जिल्ह्याच्या वतीनं रामबाबा पठारे यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो. कारण हा योद्धा आहे, हा सैनिक आहे.
रणांगणात मी जिंकेल का हरेल मला माहीत नाही, पण मला लढायचं आहे. होय, मला लढायचं आहे. यश मिळेल का अपयश मिळेल मला माहीत नाही. मला काम करायचे, कष्ट करायचे, जे पडेल ते काम, जे दिलं ते काम करणारा रामबाबा पठारे आज हा नागरी सत्कार या बाबाचा होतोय. मला असं वाटतं उभ्या महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्ह्यातून जे दोन शिलेदार आहेत त्यापैकी एक रामबाबा पठारे, दुसरा सुभाष बोराडे. हे दोन्ही Republican Party of India Athawale गटाचे पॅन्थर सैनिक आहेत. त्यामुळे आम्ही काही प्राप्त करण्यासाठी काही केलं नाही. शासनानं दखल घेतली म्हणून महायुतीच्या शासनाचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि बाबाच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा यासाठी देतो की बाबा, एवढ्याच पुरस्कारावर तुम्हाला थांबायचं नाही. तुम्ही ज्या गतिमान पद्धतीने कामकाज करताय तुम्हाला सांगायची सुद्धा आवश्यकता नाही. तुम्ही ते काम करतच राहणार आहे, परंतु हे काम करीत असताना अधिक गतिमान कसं होईल आणि अजून शासनाचे अनेक पुरस्कार आहे, राज्याचे पुरस्कार आहे, केंद्राचे पुरस्कार आहे, ते पुरस्कार तुम्हाला मिळत तुमच्या हातून अशीच जनसेवा घडो, ही तर तुमच्या हातून हो, ही रास्त अपेक्षा करतो. आणि पुनश्च रामबाबा पठारे तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, अशा लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय महाराष्ट्र, जय संविधान.
रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे जिल्हा संपर्क प्रमुख, कामगार नेते, आमचे मार्गदर्शक, प्रेरणास्थान आणि विश्वरत्न महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे प्रमुख संयोजक आमचे नेते आदरणीय रामबाबाजी पठारे यांना नुकताच महाराष्ट्र शासनाचा प्रतिष्ठेचा महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्काराने नुकतंच सन्मानित केलं गेलं आणि त्यांच्या सन्मानार्थ खऱ्या अर्थानं एका भव्य सत्काराचं आयोजन रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशन, कामगार युनियन, माथाडी कामगार युनियन, सिटू कामगार युनियन आणि Republican Party of India Nashik Road शहर तसा नाशिक जिल्हा आणि दिवंगत पॅन्थर आदरणीय सुनील भाऊ फ्रेंड सर्कलच्या वतीनं आज त्यांचा सत्कार समारंभ या ठिकाणी संपन्न झाला. आणि RPIचे बुलंद तोप, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उत्तर महाराष्ट्राचे नेते आणि जिल्हा प्रमुख आदरणीय प्रकाशजी लोंढे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या शुभ हस्ते आदरणीय कामगार नेते रामबाबा पठारे यांचा सन्मान आणि यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न झाला. निश्चितच रामबाबाजी यांना जो समाजभूषण पुरस्कार मिळालेला आहे त्याचं सर्व कामगार बांधवांमध्ये, सर्व कार्यकर्त्यांमध्ये खूप आनंदाचं वातावरण आहे. आमच्या सर्वांना खूप आनंद झालेला आहे की आमच्या कामगार नेत्यांनी जे भरभरून या आंबेडकरी चळवळीमध्ये 30 ते 35 वर्षाचं योगदान दिलेलं आहे, खऱ्या अर्थानं हा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. निश्चित योग्य व्यक्ती, सार्थ निवड. आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, समाज कल्याण मंत्री या सर्वांचं मनापासून कौतुक करून आभार व्यक्त करतो आणि रामबाबाजी पठारे यांचं उर्वरित आयुष्य जे पुरस्कार त्यांना मिळालं त्याहीपेक्षा एकापेक्षा एक पुरस्कार रामबाबाजी यांना मिळावेत अशा सदिच्छा व्यक्त करतो. मी व्यक्तिशः जिल्हा उपाध्यक्ष या नात्यानं, रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचा कामगार नेता या नात्यानं मी स्वतः भारत निकम, कामगार नेते राजाभाऊ मोकळ, कामगार नेते दीपकजी वाघ, सुभाषजी आमचे आहिरे साहेब असतील, या सर्व सन्माननीय मुकादम बांधवांच्या वतीनं, सर्व कामगारांच्या वतीनं मी रामबाबाजी यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो, त्यांचं कौतुक करतो आणि अशाच पुरस्कारांची बरसात आमच्या रामबाबाजी यांच्यावर होत राहो ही सदिच्छा आणि या आशा मी व्यक्त करून थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
पण पेपरला आलेल्या बातम्या याचा कात्रणाचा मी घरामध्ये काढून ठेवला होता साठा. पेपरला आलेल्या बातम्या याचा मी घरामध्ये करून ठेवला होता साठा. मी जर RPIत नसतो तर कधी झालो नसतो मोठा. आठवले साहेबाची पुण्याई, आठवले साहेबाची पुण्याई माझ्या खिशामध्ये नेहमीच राहते नोटा. आठवले साहेबाची पुण्याई माझ्यासाठी माझ्या खिशामध्ये नेहमीच असते नोट्या. मी तर एक आहे दगड गोटा, पण मला RPIनेच केला मोठा. मी तर एक दगड गोटा, मला RPIनेच केला मोठा. आणि खऱ्या अर्थाने समाजभूषण होईल की नाही होईल तर नंतरचा भाग, पण माझी ज्यांनी फाईल बनवली ते आमचे विशालजी, माझा भाचा आहे, त्यांनी बनवली. आणि 2 मार्चचा जर कदाचित कार्यक्रम झाला नसता तर कदाचित मला हा पुरस्कारही मिळाला नसता. की 2 मार्चच्या कार्यक्रम आदरणीय शिरसाट साहेब येणार होते, मी अर्जंट एक होल्डिंग बनवली, बिटकोर लावली. आणि जेव्हा शिरसाट साहेबाचं आगमन झालं आणि आठवले साहेबाचं पत्र माझ्याकडे होतं, म्हणलं साहेबांनी मग तुम्हाला फोन केलं, साहेबाला फोन लावून दिला ना आम्हाला पुरस्कार मिळाला. आणि अतिशय मान सन्मान मला तुम्ही दिला. आजची सर डोळे भरून आले बस. माझी अवकातही नाही त्या हॉटेलमध्ये जाण्याची. त्या हॉटेलमध्ये राहण्याची संधी मला समाजामुळे मिळाली, RPIमुळे मिळाली. RPIचं मी मनापासून ऋणी आहे. सर्व भावांचं मी आभारी आहे. मला जो मान सन्मान मिळाला हे केवळ RPIमुळे मिळाला. जर RPI नसतो तर कधी हा मानही नसतं मिळाला आणि ही शानही नसती मिळाली. मी कुठंतरी असतो. आणि या रेल्वे माल धक्क्याच्या ज्या लोकांनी किंवा माझ्या भावांनी अहो व्हॉट्सअप हे ब्रेक झाला RPIमुळं. मी आदरणीय प्रकाशजी लोंढे साहेबाचा, विशालजीचा, आमच्या सर्व टीमचा, संतोषजीचा मी मनापासून आभारी आहे. एवढं बोलून थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
vedh न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.